नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पर्ल चेनपासून नेकलेस, जो की खूप सुंदर असा व्हिडिओ होणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आपण आता बघूयात. ह्या ठिकाणी मी पर्ल चेन घेतलेली आहे. 3 मीटर पर्ल चेन मी घेतलेली होती, बघू शकता तुम्ही. आणि ह्याचं जे कोटिंग आहे ते सुद्धा एकदम स्किनी कलरचं आहे, एकदम सुंदर कोटिंग आहे. एकदम ती जी चेन आहे ती एकदम अशी सुंदर दिसत होती. ह्या ठिकाणी मी 2 लटकन घेतलेले आहेत, जे की आपले कानातले असतात त्याचे लटकन असतात ना, येस, तेच घेतलेले आहेत ह्या ठिकाणी. नंतर मी ह्या ठिकाणी गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ह्या ठिकाणी मी डिझाईनचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. नंतर ह्या ठिकाणी मी जमरिंग घेतलेली आहे, जी की आपल्याला खूप युजफुल होणार आहे, खूप मदत करते ही जमरिंग. या ठिकाणी मी चेन घेतलेली आहे, गोल्डन चेन, जे की आपल्याला नेकलेसच्या बॅकला आपल्याला ते लावायचं आहे त्यासाठी. हे सर्व साहित्य मी वेगळं ठेवते. आता या ठिकाणी जी आपली पर्ल चेन जी आहे ह्याला आपण 6 भागांमध्ये डिवाइड करणार आहोत. बघू शकता मी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवते आपल्याला डिवाइड कसे करायचे. 3 मीटरची चेन होती, त्याला आपण 6 भागांमध्ये डिवाइड करणार आहोत. ह्या ठिकाणी मी डिवाइड करून घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी 6 अशा चेन ज्या आहेत त्या मी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. ह्या ठिकाणी 6 चेनी ज्या आहेत त्या मी डिवाइड करून घेतलेल्या आहेत. आता मी या ठिकाणी सुरुवातीला जमरिंग घेते. या ठिकाणी जे डिझाईनचे गोल्डन बीड्स आहेत हे आपल्याला लागतील तर आपण यूज करणार आहेत, तरी पण जर मी यूज केले तर मी हेच बीड्स यूज करते. तुम्हाला पण जर नवीन क्रिएशन काय करायचं असेल तर तुम्ही गोल्डन बीड्स जे डिझाईनचे आहे त्याचा यूज करू शकता. या ठिकाणी मी जमरिंग घेतलेली आहे. आता ही जमरिंग मी खोलून घेतली होती. आता ही मी त्या पर्ल चेनमध्ये अटॅच करून घेते. अटॅच केलेली आहे मी त्याच्यामध्ये. आता ह्या ठिकाणी आपलं जे लटकन होतं ते एक जो लटकनचं सर्कल जो आहे तो सोडून एक असा घेणार आहोत आपण. म्हणजे ह्या ठिकाणी बरोबर 12 असे सर्कल आहेत, पण त्यातले आपण फक्त 6च यूज करणार आहोत. बघू शकता, एक सोडून एक असं आपण हे सगळ्या चेन त्यामध्ये अटॅच करून घेणार आहोत. जमरिंगची पण ह्या ठिकाणी आपण मदत घेतोय. बघू शकता, हे अशा पद्धतीने दिसणार ते. आता हे सगळं मी फिल करून घेते. या सगळी जी चेन आहे ती आता मी सगळीकडून फिल करून घेते. बघा, ह्या ठिकाणी मी आता फक्त 3च जे pearl chain आहे ती मी अटॅच करून घेतलेली आहे. अजून 3 राहिलेले आहेत. 3 घातल्यानंतर ही पूर्ण जो नेकलेस आहे हार तो एकदम असा भरीव दिसणार आहे, खूप सुंदर दिसेल. बघू शकता. तर हे जे 3 राहिलेले आहेत चेन लाईन त्या मी आता फिल करून घेते. ह्या ठिकाणी सगळे जे 6 चेन ज्या होत्या डिवाइड केलेल्या त्या मी ह्या ठिकाणी लावून घेतलेल्या आहेत आणि ते लावल्यानंतर ना ह्याचा जो स्ट्रक्चर आहे तो बघा असा आलेला आहे. खूप सुंदर दिसत होती ही चेन, नुसती अशीच आपण बनवली तरी. आता ह्या चेनपासून आपण वेलसुद्धा, कानवेलसुद्धा बनवू शकतो किंवा ह्या ठिकाणी आपण हेअरस्टाईलमध्ये सुद्धा ह्याची यूज करू शकतो. असे ते झालेले आहे सुंदर, बघू शकता, खूप सुंदर दिसत होता. आणि नेकलेस हा घातल्यानंतर आपला गळासुद्धा जो आहे तो एकदम भरगच्च असा वाटणार, एकदम ट्रेडिशनल लुक येऊ शकतो ह्याच्याने. नंतर ना आपण ह्याला आता चेन अटॅच करून घेणार आहोत. या ठिकाणी मी आता चेन घेतलेली आहे, गोल्डन चेन आहे ही, बघू शकता. आता ही चेन आपण त्याच्या बॅकला लावून घेणार आहोत, जे की आपला नेकलेस आपल्याला अटॅच करायचा आहे, पूर्ण फिक्स करायचा आहे, तर त्यासाठी या ठिकाणी मी चेनचं पहिले माप घेते. या ठिकाणी जमरिंग घेतलेली आहे, जमरिंग मी आता त्याच्यामध्ये अटॅच करून घेते. बघू शकता. ती चेन जे खूप सुळसुळीत आहे त्यामुळे हातात येतच नव्हती. हां, आता आली आहे बघा. या ठिकाणी मी आता ते अटॅच करून घेते. आणि आपलं जे लटकन आहे बघा, त्या लटकनच्या वरती पण एक सर्कल आहे, ते लटकन मी त्याच्यात अटॅच करून घेते. बघू शकता, खूप सुंदर असा त्याचा लुक आलेला आहे.
ह्या ठिकाणी मी जमरिंग जे लटकन होतं त्याच्यामध्ये अटॅच करून घेतलं आणि त्याला आता फिक्स केलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं. आता नंतर ना ह्या ठिकाणी मी पूर्ण म्हणजे जी चेन होती ती पूर्ण मी त्या ठिकाणी अटॅच केली. तर मी ते गळ्यामध्ये फिक्स होते, म्हणजे किती वर जाते खाली होते ते असं बघून मी करणार आहे त्याला अटॅच. दुसऱ्या पण साईडला आपण जमरिंगने ती जी चेन आहे ती अटॅच करून घेऊयात. दुसरी पण साईडची जी जमरिंग आहे ती मी अटॅच करून घेतलेली आहे लटकनशी आणि चेनसुद्धा. आता या ठिकाणी आपण त्याला किती मोठा हार पाहिजे किती कमी पाहिजे हे आता ॲडजस्ट करणार आहे. मी ह्या ठिकाणी आता तेच करते. बघू शकता ह्या ठिकाणी मी पूर्ण चेन अटॅच करून घेतली होती, पण मी आता गळ्यात घालून बघणार की किती लांब आहे किती कमी पाहिजे अशा पद्धतीने. बघू शकता ह्या ठिकाणी खूप सुंदर असा तो लुक आलेला आहे त्या नेकलेसला, एक हारला. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या मोतीचे पॅन्डेड अटॅच करू शकता, खूप सुंदर दिसू शकतं हे मोतीचे पॅन्डेडसुद्धा अटॅच केले तर एक वेगळाच लुक येऊ शकतो. आणि प्लस दुसरीकडे आपण एखादं पॅन्डेड वगैरे एका साईडला फक्त अटॅच केलं तरी पण खूप सुंदर दिसू शकतं ते नेकलेस. ह्या ठिकाणी जी चेन होती ती मी आता बरोबर माझ्या मापाला, म्हणजे जो हार आहे तो किती लांब आहे त्याचं ॲडजस्ट करून मी त्याची जी चेन होती ती मी आता कट करून घेतली आहे. ह्या ठिकाणी आता हुक लावायचे आहेत आपल्याला, जे की नेकलेसच्या पाठी जे लॉक असतं ते आपण यूज करणार. त्यासाठी मी एक जमरिंग घेते. ह्या ठिकाणी जमरिंग घेऊन मी आता त्याला अटॅच करते.
या ठिकाणी मी जम्परिंग अटॅच करून घेतली. बघा आता फिक्स झालेला आहे हा नेकलेस आता आणि नेकलेस तयारसुद्धा झालेला आहे. इतका सुंदर नेकलेस हा गळ्यात घातल्यावरती वाटत होता, पूर्ण ट्रॅडिशनल असं लुक येत होतं, विदाऊट मेकअप, विदाऊट ज्वेलरी. हा नुसता गळ्यात घातला तरी इतका सुंदर लुक येत होता. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद, thank you. आणि मला असाच सपोर्ट करत राहा.